काढायचं काढायचंय का तुझा पडलं कुठे चालू करायचं सर्व पत्रकारांचं स्वागत करतो आणि भारत सरकारच्या आजच्या कॅबिनेटमध्ये झालेला जो निर्णय आहे जातनिहाय जनगणनेचा त्याचं मी स्वागत करतो आणि हा ऐतिहासिक निर्णय आहे कारण हा स्वातंत्र्यानंतर इतक्या वर्षानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी घेतलेला अतिशय धाडसी निर्णय आहे आणि म्हणून मी त्याचं शिवसेना त्याचं स्वागत करते आणि शिवसेना पक्ष त्यांच्या निर्णयाचं पूर्ण समर्थन करून त्यांना पाठिंबा देतो आहे खरं म्हणजे या निर्णयामुळे सामाजिक न्यायाचं महाद्वार उघडेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही कारण असे निर्णय घेतल्यामुळे न्याय जनगणनेतील आकडेवारीमुळे कल्याणकारी लोकाभिमुख योजनांचा त्या त्या समाजाला फायदा होईल त्या अधिक प्रभावीपणे आपण राबवू शकतो समाजातील आर्थिक व सामाजिक विषमता दूर होईल आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील सामाजिक आणि समतेचा जी काही संकल्पना होती ती प्रत्यक्षात येईल आणि त्यांनी जे संविधान लिहिलं घटना लिहिली त्यामध्ये सर्वसामान्य माणूस शेवटचा घटक त्याच्यापर्यंत न्याय पोचला पाहिजे या निर्णयामुळे हा शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोहोचेल मगाशी म्हटल्याप्रमाणे स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच हा जातनिय जा, जातनिहाय जनगणित निर्णय घेतला आहे त्यामुळे मी मगाशी म्हटलं की हा ऐतिहासिक निर्णय आहे असे कठोर आणि धाडसी लोकाभिमुख जनतेच्या हिताचे राज देशाच्या हिताचे निर्णय घेण्याला धाडस लागतं आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी त्यांच्या कृतीतून वारंवार दाखवून दिलेलं आहे मग ते नारी वंदन ना आ, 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 नारी शक्ती वंदन जे आहे म्हणजे आपल्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये आरक्षण देण्याचा निर्णय असेल तीनशे सत्तर कलम हटवण्याचा निर्णय असेल वकबोर्डाचा निर्णय असेल असे आशे ऐतिहासिक निर्णय धाडसी निर्णय प्रधानमंत्री मोदीजींनी घेतले आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की हा ऐतिहासिक निर्णय उद्या एकमे आहे महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला सामाजिक न्यायाची ही भेट आपल्या महाराष्ट्राला तर मिळाली आहे पण संपूर्ण देशाला मिळाली आहे हा केवळ आकडेवारीचा मुद्दा नाही तर सामाजिक न्याय समता व देशाच्या भविष्याशी निगडीत असा हा निर्णय आहे आणि म्हणून मी पूर्णपणे या त्यांच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे पाठिंबा दिलेला आहे आणि खरं म्हणजे सर्व समाजातल्या जातीपातींना एक प्रकारचा न्याय देण्याचं काम या निर्णयामधून मिळणार आहे आम्ही निवडणुकीमध्ये जी आश्वासनं देतो जी वचनं देतो त्याची पूर्तता करतो त्याचं हे आणखी एक उत्तम उदाहरण आदरणीय मोदीजींनी दाखवून दिलेलं आहे जात न्याय जनगणनेची अनेक वर्षाची मागणी होती परंतु यापूर्वीची सरकार बघतो करतो पाहतो फक्त आश्वासन देत होते ओड बँकेचं राजकारण करत होते खरं तर जातनिहाय जनगणनेला फक्त तोंड देखली मागणी काही वेळा त्यांनी केली परंतु इतके वर्षे त्यांचं सरकार असून त्यांनी कधीच या बाबतीमध्ये जात जातनिया जनगणनेचा निर्णय घेतला नाही कायम त्यांनी या प्रत्येक जातीपातीकडे समाजाकडे वोट बँक म्हणून पाहिलं आणि म्हणून आताच्या परिस्थितीत वोट बँक म्हणून पाहिल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला नाही घेऊ शकले नाहीत परंतु प्रधानमंत्री मोदीजी कुठल्याही निर्णयाकडे ओड बँक म्हणून पाहत नाहीत म्हणून घेतलेले निर्णय ऐतिहासिक आणि धाडसी निर्णय ठरले त्यांचं म्हणणं एकच आहे या देशातली दलित शोषित पीडित सर्वसामान्य गरीब जनता याला न्याय मिळाला पाहिजे त्याची प्रगती झाली पाहिजे तो समाजाच्या मुख्य प्रवाहात आला पाहिजे हीच भूमिका आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी घेतली आणि म्हणून ओड बँकेचं राजकारण करणाऱ्या कोण काँग्रेस असेल इंडिया अलायन्स असेल त्यांची अवस्था सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशा प्रकारची झालेली आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी घेतलेल्या या जातनिहाय जनगणनेचा ऐतिहासिक निर्णयाचा पुन्हा एकदा त्याचं स्वागत करतो शिवसेनेचा पूर्ण या ठिकाणी समर्थन आणि पाठिंबा देतो ज्यात मी या निर्णयावर आता काँग्रेस देखील पत्रकार परिषद थोड्या वेळात घेणार आहे राहुल साहेब राहुल या निर्णयावरच पत्रकार परिषद आता त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसची भूमिका भूमिका तर आतापर्यंत स्पष्ट आहे त्यांचं एवढ्या वर्षाचं सरकार असून त्यांनी कधीही या विषयाकडे गांभीर्याने पाहिलं नाही वोट बँक फक्त वोट बँक म्हणूनच पाहिलं आणि म्हणूनच मी मगाशी अशी म्हणालो की सण होत नाही आणि सांगता येत नाही धरलं तर चावतंय सोडलं तर पळतंय अशी अवस्था झाली आहे घरकाना घाटकं अशी अवस्था झाली आहे आणि म्हणूनच या ठिकाणी आज आपण पाहिलं की एवढा मोठा धाडशी निर्णय घेतला आहे त्याच्यामध्ये समाजाला न्याय देण्याचीच भूमिका आहे तर यापुढे योग्यची आकडेवारी समोर येईल मात्र हा जो मोठा मुद्दा आहे त्यांच्या हातातून इस्कॉन आता समीकरणं बदललेले आहेत मोदींनी हा मोठा मुद्दा जो होतो काँग्रेसच्या हातातून इस्कॉन आपल्याकडे गेला आणि समीकरण बदल कोणा कोणाचा मुद्दा हिसकावून घेण्याचं काम मोदीजींनी कधीच केलं नाही मोदीजींनी देण्याचं काम केलेलं आहे प्रत्येक वेळेला देण्याचं काम केलं आहे आणि मोदीजी घेणारे नाहीत देणारे आहेत त्यामुळे आमचं सरकार हे घेणारं नाही तर देणारं आहे आणि म्हणून नेहमीच या देशातल्या लोकांना भरभरून देण्याचं काम केलं आहे आज काँग्रेस म्हणायची गरीबी हटाव गरीबी हटाव गरीबी हटली का गरीब हटला पण गरिबी नाही हटली परंतु पस्तीस कोटी जनतेला दारिद्र्य रेषेतून वर काढण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलं आज जवळपास ऐंशी कोटी लोकांना आज मोफत जीवनावश्यक वस्तू अन्नधान्य देण्याचा निर्णय कुणी घेतला मोदीजींनी घेतला यामध्ये शेतकऱ्यांना न्याय देण्याचा निर्णय कुणी घेतला मोदीजींनी घेतला आणि त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत महिलांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम लखपती दिदी असेल ड्रोन दिदी असेल असे किती निर्णय घेतले म्हणून मोदीजी देणारे आहेत भारत सरकार के कैबिनेट में आज बहुत बडा फैसला जो जात न्याय जनगणना करने का कैबिनेट में लिया ये बहुत बड़ा फैसला है बहुत बड़ा निर्णय है और ऐतिहासिक निर्णय है और इसका मैं स्वागत करता हूँ शिवसेना इसका समर्थन करती है शिवसेना इसको पूरा सपोर्ट करती है क्योंकि इससे इस निर्णय से इस निर्णय से सामाजिक न्याय का महाद्वार खुल जाएगा सबको न्याय मिलेगा इसमें जात न्याय जनगणना करने के वजह से कल्याण सभी लोगों को अपने अपने कितनी लो, लोक संख्या है कितनी लो, लोक संख्या है वो पता चलेगी और इस आंकड़ों के अनुसार जनगणना होने के बाद कल्याणकारी योजना जो है उसकी अमल बजावनी करना भी आसान हो जाएगा लोगों को उसका फ़ायदा हो जाएगा समाज में जो आर्थिक और सामाजिक विषमता जो है वो दूर हो जाएगी डॉ भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी की घटना जो है संविधान की सबको समान न्याय मिले और ये न्याय आखिरी जो दलित शोषित पीड़ित गरीब वंचित जो है उस तक ये आखिरी न्याय पहुँचे उनको अभिप्रेत जो निर्णय है आज मोदी जी ने लिया है और ये हमको आज़ादी मिलने के बाद इतने साल के बाद ये निर्णय मोदी जी ने लिया है इसलिए मैंने कहा है कि ऐतिहासिक निर्णय है ऐसे बड़े निर्णय लेने के लिए हिम्मत लगती है कठोर निर्णय लेने के लिए जो हम कहते हैं कि धाड़स लगता है और ये धाड़स ये हिम्मत मोदी जी ने बार बार दिखाई है 370 सौ क्लब हो नारी व शक्ति वंदन बिल हो जैसे महिलाओं को हमारी बहनाओं को आरक्षण चुनाव में आरक्षण देने का निर्णय हो वकअप बोर्ड हो टिपल तलाक हो ऐसे जो निर्णय है वो निर्णय लेने के लिए बहुत हिम्मत लगती है और इसलिए मैं इतना ही कहूँगा कि ये बहुत बड़ा निर्णय है बहुत बड़ा फैसला है कल एक मई है महाराष्ट्र दिन है उसके पूर्व संध्या में आज इतना बड़ा निर्णय लिया है ये हमारे महाराष्ट्र के लिए राज्य के लिए भी बहुत बड़ा है देश के लिए भी बहुत बड़ा है और इससे सिर्फ ये आंकड़े आंकड़ों का इससे संबंध नहीं है सामाजिक न्याय समता बंधुता और देश के भविष्य से जुड़ा हुआ निर्णय है और इसीलिए ये निर्णय ऐतिहासिक है क्योंकि आज़ादी के बाद ये निर्णय लिया है कांग्रेस हमने हम जो चुनाव में आश्वासन देते हैं वचन देते हैं उसको पूरा करते हैं उसका एक उदाहरण इस निर्णय के द्वारा मोदी जी ने दिखा के दिया है ये भी मैं कहता हूँ ये उत्तम उदाहरण है और जात निहाय जनगणना होनी चाहिए ये कई सालों से लोगों की मांग थी समाज की मांग थी लेकिन कांग्रेस और ये कौन सा इनका कौन सा अलायंस है वो इंडिया अलायंस उन्होंने सिर्फ आश्वासन ही दिया है केवल घोषणा ही की है वोट बैंक की राजनीति की है केवल वोट बैंक की राजनीति और हमेशा सिर्फ देखते हैं करते हैं ऐसा ही उन्होंने किया और ऑटो पर नज़र रखकर ओड बैंक की राजनीति करते हुए उन्होंने सिर्फ घोषणा की और बिल्कुल उनका भी हमेशा ये वोट बैंक जाएगी इसलिए विरोध हमेशा रहा है लेकिन दिखाने के लिए उन्होंने कई बार ऐसी मोह बोली मांग की लेकिन उनकी सरकार जब थी तब उन्होंने नहीं दिया हाँ दि, तभी दिया नहीं और इसलिए मोदी जी ने अभी किसी ने पूछा मेरे को ये क्या उनका ये मुद्दा छीना क्या वो मोदी जी लेने वाले नहीं है मोदी जी देने वाले हैं मोदी जी बांटने वाले हैं क्योंकि आज तक हमने देखा है कि जितने भी निर्णय लिया है जितने भी निर्णय लिए हैं उससे हमें क्या मिलेगा हमें क्या मिलेगा इससे हम देश को क्या देंगे देश की जनता को क्या देंगे यही देखा है वोट मिलेंगे नहीं मिलेंगे कभी नहीं देखा है इसलिए कई निर्णय है हमारे कांग्रेस हमेशा कहती थी गरीबी हटाओ गरीबी हटाओ गरीब तो गरीबी हटी नहीं गरीब हट गया लेकिन गरीबी नहीं हटी लेकिन 35 करोड़ लोगों को बिलो पॉवर्टी से ऊपर उठाने का काम गरीबी से ऊपर बाहर निकालने का मोदी जी ने किया लखपति दीदी हो ड्रोन दीदी हो किसान सम्मान योजना हो कई कितनी योजना आपको बताएंगे तो उन्होंने देने का और बांटने का काम किया है उन्होंने लेने का काम नहीं किया है इसलिए कांग्रेस की परिस्थिति ऐसी हुई है क्योंकि उनके हाथ में साठ साल सरकार आज उनकी हालत क्या है मराठी में कहते हैं सहनी होते नहीं संगता इतनी सहन भी नहीं कर सकते बोल भी नहीं सकते क्योंकि वोट बैंक की राजनीति उन्होंने आज तक की है और इसलिए मैं ये जात न्याय जनगणना का ये निर्णय का बहुत बहुत हृदय से स्वागत करता हूँ और आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी का अभिनंदन करता हूँ और शिवसेना का पूरा समर्थन और पाठिंबा जो है सपोर्ट है ये इस निर्णय के निर्णय को देता हूँ अरे भैया वो लोग तो इतने साल थे तभी क्यों नहीं दिया उन्होंने लोग तो कितने सालों से मांग कर रहे हैं जाती है जनगणना जात करो जनगणना करो जनगणना करो तो करते हैं देखते हैं वक्तो है कर है ऐसे किया ना उन्होंने वोट बैंक की राजनीति की इसलिए सिर्फ घोषणा की लेकिन किया नहीं है करके दिखाने वाले आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी है और मोदी जी इसका श्रेय कभी नहीं लेंगे ये पूरे 140 करोड़ जनता को ही मोदी जी इसका श्रेय देंगे और जनता पुरीतर या निर्णय का अभिनंदन और स्वागत करेल आर्थिक असेल शैक्षणिक असेल आणि आर्थिक असेल शैक्षणिक असेल आणि या मोठा फायदा होऊ शकतो आणि बिलकुल मी मगाशी सांगितलं ना याच्यामध्ये या निर्णयामुळे सामाजिक विषमता दूर होईल सर्व लोकांना न्याय मिळेल लोकाभिमुख कल्याणकारी योजनांचा लाभ मिळेल शिक्षण आणि इतर बाबी ज्या आहेत त्याच्यामध्ये लोकांना फायदा होईल त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये लोकांचा फायदा आहे जनतेचा फायदा आहे आणि म्हणून जनतेच्या हिताचे निर्णय घेण्याची अनेक उदाहरणं आहेत त्यातलं हे एक नवीन उदाहरण आहे विषयामध्ये शरद पवार ठाण्यामध्ये होते पहिलगामच्या विषयामध्ये आमचा पूर्णपणे सरकारला पाठिंबा असला शरद पवार म्हणाले पहिलगाम हा विषय जो आहे दहशतवादी पाकिस्तानी धार्जिन्यात आतंकवादी हमला जो झालेला आहे भॅड हल्ला त्याचा तर निषेध सगळ्यांनी केलेला आहे आणि हा देशावरचा हल्ला आहे आणि म्हणून यामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी जी, जी लोकांच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या मनातली भावना आहे की आता मात्र कमरतोड जवाब मूहतोड जवाब पाकिस्तान को मिलना चाहिए और आणि म्हणून त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे त्यांनी निर्णय घेतणं सुरू केलं आहे आज पण तिन्ही दलाच्या ब प्रमुखांची बैठक घेतली आणि आता मोदीजी पाकिस्तानला सोडणार नाहीत पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय थांबणार नाहीत एवढं मात्र निश्चित आहे आणि त्यामुळे एक करारा जबाब आपण म्हणतो त्याप्रमाणे पाकिस्तानला मिळेल आणि याच्या पाकिस्तान हिंदुस्तानकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत करणार नाही आणि पाकिस्तानचं पूर्ण कंबरड या ठिकाणी मोदीजी मोडतील आपले देशातले सीमेवर लढणारे जवान मोडतील मला वाटतं पाकिस्तानचं नामोनिशान मिटवण्याचाच निर्णय मोदीजी घेतील हा विश्वास या देशातल्या सर्व जनतेला का, आता का जा जा या या ते बाबा त्यांचे जे नातेवाईक आहेत जे आपण मी भेटलो त्यांना ते सांगतायत ना कि नाव विचारून धर्म विचारून गोळ्या घातलेल्या आहेत त्यामुळे त्यांना त्यांना पूर्णपणे नेसनाभूत करणे त्यांचा बदला पूर्णपणे घेणे हे आता मोदी साहेबांनी गांभीर्याने घेतलेलं आहे देशातल्या प्रत्येकाची जी भावना आहे तीच मोदी साहेबांची आहे आणि म्हणून मोदी साहेब धाडशी निर्णय घेतात आता धाडशी निर्णय घेतले ना पाकिस्तानच्याबद्दल सिंधू जल करार पाकिस्तान हाय कमिशन आपल्या देशातलं हाय कमिशन जे आहे त्याचे पाकिस्तानी अधिकारी हटवून टाकले विजा रद्द केले अटारी बॉर्डर बंद केली आणखी काय काय केलं ना सगळ्यांना देश सोडून चालतेवा म्हणून सांगितलं आहे आणि आता तिन्ही सेनेच्या तिन्ही दलाच्या प्रमुखांची बैठक झालेली आहे याचा अर्थ आता मोठं पाऊल मोठा धडाका आणि मोठी सबक करारा जवाब,

अभी कितने निर्णय देखो आप आजादी के बाद लिए गए हैं ये संविधान खतरे में है संविधान बदलेगा बोलने वाली कांग्रेस कभी संविधान दिन उनको याद आया ये बाबा साहब कहते थे कांग्रेस से दूर रहो बोले थे बाबा साहब बाबा साहब जी बोले थे और कांग्रेस कांग्रेस से जलता हुआ घर है ये भी बोले थे तो मोदी जी कभी भी किसी के दबाव में निर्णय नहीं लेते वो इस देश के 140 करोड़ जनता के हित का निर्णय लेते हैं

अबार फ फट ले ठिगड़ पाकिस्तान आओ न ची, ची खाया स्वता मोहताज है खाने की मोहताज है उसकी तो ये हिंदुस्तान को और ये बाकी उसको मैं बोलता हूँ भूल जाओ अभी सब कुछ अभी तो अब तक कांग्रेस की सरकार थी ऑटो की राजनीति कर रही थी और हमारे जवान मारे जा रहे थे सर काट कर पाकिस्तान लेके ले जा रहे थे तब कांग्रेस चुपचाप देखती थी लेकिन अभी जैसे ही पुलवामा का सर्जिकल स्ट्राइक किया जैसे हमारे सैनिकों पर अटैक अटैक किया तो मोदी जी ने सर्जिकल स्ट्राइक करके पाकिस्तान में घुसकर मारा है अब भी घुसकर मारने वाला ये भारत है चुप बैठने वाला भारत नहीं है और इसलिए पाकिस्तान में पाकिस्तान ने अपने अवकात में रहना चाहिए और अपने अवकात में ही बात करनी चाहिए ya está a